भंडारा जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील रस्ते पूर्णतः खड्डेमय झालेले असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी अनेकदा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निर्देश केले. जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे खासदार पडोळे यांनी दिनांक तीन जून रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घेत भंडारा जिल्ह्यातील विविध समस्यांवर चर्चा केली. काही दिवसांपूर्वीच भंडारा शहरातील बऱ्याच प्रभागातील रस्त्यांची खासदार पडोळे यांनी पाहणी केली. बऱ्याच समस्या आढळून आल्या. ओव्हरब्रिजचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून याकडे दुर्लक्ष आहे. राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांचे दुर्लक्ष आहे. राष्ट्रीय महामार्गावर अनेकांचे अपघात झाले. याला दोषी कोण? महापूर, अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यांचे पंचनामे महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी वेळेत करू शकत नाहीत काय? तसेच अनेक शेतकरी मोबदल्यापासून वंचित राहतात. अजूनही बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारने जमा केले नाही. यासह विविध मागण्यांची पूर्तता करण्याकरिता खासदार पडोळे यांनी जिल्हाधिकारी यांना सूचना केल्या आहेत.